नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बावीस पॉईंट पाच अपडेट आला आणि ह्या अपडेटनंतर आपल्या डेली ट्रॅकरमध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि ते डेली ट्रॅकर कसं भरायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. टेन्शन घेऊ नका. आधी पण आपण एकच फोटो काढत होतो, आता देखील आपण एकच फोटो काढणार आहोत, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. फक्त फोटो काढण्याची जी पोझिशन आहे, जी दिशा आहे ती थोडी बदललेली आहे आणि आपल्याला त्या पद्धतीने काम करायचं आहे. बघा, आज मी स्वतः देखील फोटो काढला, माझी देखील चूक झाली, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपल्याला हे काम करायला दोन चार दिवस लागतील, परंतु नक्कीच येईल. मग आपण कधीपासून डेली ट्रॅकरमध्ये फोटो कॅप्चर करत आहोत आणि आता देखील आपल्याला काढायचा आहे, फक्त एक फोटो काढायचा आहे आणि तो कशा पद्धतीने काढायचा आहे. तत्पूर्वी तुम्हाला अंगणवाडी ओपन करायला सुरुवात करण्यापूर्वी तुमची अंगणवाडी केंद्र ओपन करत असताना तुम्हाला ह्या पद्धतीचं पेज तुमच्या समोर आलेलं असेल. माझं देखील आलं तर माझं देखील आलं तर का आलं हे आधी समजून घ्या. बघा, आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, पूर्ण बघा आणि त्याच्यानंतरच मग तुम्हाला कळणार आहे. मी सगळे तुमचे डाऊट्स आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार. मला देखील पूर्ण मी आज देखील अंगणवाडी केंद्रामध्ये गेली, ती तुम्हाला बोललेली होती की मी उद्या प्रत्यक्ष करेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. मी ते करत होती आणि स्क्रीनशॉट काढत होती, त्याच्यामुळे मला देखील ते तिथून आल्यानंतर मी पूर्ण झूम करून पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं की नेमकं आपल्याला काय करायचंय. त्याच्यामुळे समजून घ्या, व्हिडिओ समजून घेतल्याशिवाय तुमचं लक्षात येणार नाही. असं पेज ओपन झालं असेल तर जर तुम्ही बाहेर असाल तरी तुमचं पेज असं ओपन झालं असेल, तुम्ही अंगणवाडीत असाल तरी तुमचं पेज असं ओपन झालं असेल तर का बघा, मी माझ्या अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी केंद्रातच होती आणि मी केंद्रातच देखील माझं असं आलेलं आहे. परंतु हे आपल्याला कधी येणार आहे की आपण अंगणवाडी केंद्राच्या बाहेर असू तर आपल्याला अशा पद्धतीचं चिन्ह येईल. म्हणजे हे बघा, तुम्ही जे वर तुम्हाला दिसत आहे ना, तर ही जी सूचना येत आहे तर ही बाहेरच्यासाठी आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपण अंगणवाडी क्षेत्र बघा, हे क्षेत्र आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे, तर आपण अंगणवाडी केंद्रापासून लांब असलो म्हणजे किती अंतरावर, तर सहाशे पंचावन्न मीटर अंतरापेक्षा लांब जर आपण असू, बघा इथं दिलेला आहे, स्क्रीनशॉट काढलेला आहे, मी तुम्हाला अगदी क्लिअर सांगते. जर ह्यापेक्षा सहाशे पंचावन्न मीटर आता माझ्या घरापासून तर माझी अंगणवाडीचं हे अंतर आहे. आणि माझं हे असं का आलं तर हे देखील मी तुम्हाला सांगते. माझं यायला नको होतं परंतु माझं आलं का, तर मी जे लोकेशनचा जो व्हिडिओ आहे तो मी घरून केलेला होता आणि माझं नेमकं लोकेशन हे घरी झालेलं होतं सेट, घरी व्हिडिओ करायचा होता मग घरी सेट झालं होतं आणि तेव्हापासून मी लोकेशन बहुतेक सेट केलं नसेल नंतर अंगणवाडीत गेल्यानंतर, त्याच्यामुळे माझं असं आलं. परंतु असं जर तुमचं आलं असेल तर बाहेर जायचं, आणि बाहेर जाऊन लग परत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला परत ओपन करायचं आणि डायरेक्ट लोकेशन सेट करायचं आणि मग तुम्हाला डायरेक्ट नेहमीचं जे पेज आहे, आपलं जे नेहमीचं पेज आहे मग तेच ओपन होईल. बघा, जर तुम्ही अंगणवाडीतच आहात आणि तुमचं जर लोकेशन सेट झालं असेल तर तुमचं नेहमीप्रमाणे हेच पेज येईल, परंतु तुमचं लोकेशन आता सेट नाही त्याच्यामुळे तुमचं असंच येणार. तर त्याच्यामुळे मी काय केलं तर मी आधी अंगणवाडी केंद्रात फटक्यात लोकेशन सेट केलं. अंगणवाडी केंद्र ओपन केल्याशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही, पण मी काय केलं डायरेक्ट बाहेर गेली आणि डायरेक्ट बॅकग्राऊंडमधून ॲप्लिकेशनला पूर्ण हे केलं, म्हणजे बाहेर गेली डायरेक्ट बॅकग्राऊंडमध्ये पण ॲप चालू ठेवली नाही आणि त्याच्यानंतर परत चालू केली आणि पटक्यात आपलं ऑन झाल्याबरोबर मग मी लोकेशन सेट केलं आणि त्याच्यानंतर मग माझी पूर्ववत अंगणवाडी जे असं आहे ते असं आलं. आता तुम्हाला तत्पूर्वी हे समजून घ्यायचं आहे, आता हे तुम्हाला सांगते. आता बघा, सगळ्यांचं सुरू केल्यानंतर असंच ऑप्शन आलं असेल, काहींचं आलं नसेल तर लोकेशन तुम्ही जर अंगणवाडीतच सेट केलं असाल तुम्ही व्यवस्थित असाल तर तुमचं आलं पण नसेल, परंतु माझा हा प्रॉब्लेम होता म्हणून माझा असं आलं. तर बघा याचं नेमकं कारण काय आहे, तर आपल्याला याच्यावर जर गेलो तर याच्या मागचं आपल्याला कारण समजणार आहे. सहाशे पंचावन्न मीटर दूर अंतरावर अंगणवाडीपासून जर तुम्ही असाल, जर तुमचं बघा इथे लोकेशनचं चिन्ह दिसत आहे, आता अगदी लोकेशन परफेक्ट हे मोजमाप होणार आहे. त्याच्यामुळे आपलं जर अंगणवाडीच्या बाहेर असून आपण कुठून घरून कुठून बाहेर जर अंगणवाडी ओपन करत असू तर आपल्याला ही अडचण येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आता हे नेमकं काय आहे तर बघा ह्या ॲरोला जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचे चार पर्याय येणार. बघा हे चार पर्याय आहेत, चार पर्याय आपल्या समोर येणार. पहिला पर्याय आहे I am on leave, दुसरा आहे I am on official duty, तिसरा आहे I am on additional charge आणि चौथा आहे नेट चौथा आहे network unavailable at the A W C. आता पहिल्याचा अर्थ होतो I am on leave म्हणजे मी रजेवर आहे का. दुसरा आहे I am on official duty, मग मी आपल्या ऑफिसच्याच कामासाठी म्हणजे मग मी ट्रेनिंगला आहे का, मी प्रशिक्षणाला आहे का, लक्षात ठेवा, हे आधी समजून घ्या. मी ग्रुपवर देखील पाहिलं, खूप वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकाला उत्तर दिलं जात आहे, चुकीचं काहीही करू नका. आता हे चार पर्याय ते व्यवस्थित ऐकून घ्या. पहिला पर्याय, जर तुम्ही रजेवर असाल, तुम्ही बाहेरगावी असाल तर डायरेक्ट ह्या पर्यायाला तुम्हाला सिलेक्ट करायचंय आणि त्याच्यानंतर मग तुमची अंगणवाडी ओपन होऊ शकते. ह्या पर्यायाला तुम्हाला सिलेक्ट करायचंय जर तुम्ही रजेवर असाल तर. दुसरी गोष्ट बघा, I am on official duty. आता I am on official duty, तर I am on official ड्युटीचा अर्थ काय आहे? आता हे पर्यायच आपल्याला काय आहेत की जर तुमचं तुम्ही अंगणवाडी केंद्रापासून लांब असाल तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार. जर तुम्ही अंगणवाडीतच जर असाल तर तुम्हाला हा प्रश्न विचारला जाणार नाही. लोकेशन सेट केलं असेल तर हा प्रश्न येणारच नाही. मग हा कोणासाठी आहे? तुम्ही सहाशे पंचावन्न मीटर अंतरावर म्हणजे अंगणवाडी केंद्रापासून इतकं अंतर, मीटर इतकं अंतरापासून दूर असाल तर तुम्हाला हे कारणं विचारले जातील. मग पहिलं आहे, जर तुम्ही रजेवर असाल तर डायरेक्ट पहिल्या कारणाला क्लिक करायचं, नंतर अंगणवाडी ओपन आरामात होऊ शकते. त्याच्यानंतर जर तुम्ही प्रशिक्षणाला असाल, ट्रेनिंगला असाल किंवा आपली मीटिंग असेल आपल्या ऑफिसच्या कामासाठी किंवा आपण बेबी केअर किट घ्यायला गेलेलो असो किंवा आपलं साहित्य घ्यायला, म्हणजे अंगणवाडीच्या कामासाठी जर तुम्ही ऑफिसला कुठं गेला असाल, प्रशिक्षण असेल तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर किंवा आपली मीटिंग होते विभाग याच्यावर बीस स्तरावर तिथं असाल तर त्या दिवशी तुम्हाला I am on official duty. जर तुम्ही अंगणवाडी आधी ओपन केली नसेल, शाळेमध्ये जर तुम्ही गेला नसाल आणि डायरेक्ट जर तुम्ही तिथं गेला असाल तर तुम्हाला I am on official duty म्हणावे लागेल. त्याच्यानंतर तर तिसरा नंबर येतो I am on additional charge. मग तुमच्याकडे अतिरिक्त अंगणवाडीचं जर काम असेल तर मग तुम्ही अतिरिक्त अंगणवाडीमध्ये गेलेला असाल तर मग तुम्ही तिथं I am on additional charge असं तुम्ही म्हणू शकता. बघा, सगळं लक्षात ठेवा. आणि शेवटचा जो पर्याय आहे तो म्हणजे तुमच्या अंगणवाडी केंद्रापासून, म्हणजे तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नेटवर्क उपलब्ध नाही, त्याच्यामुळे तुम्ही अंगणवाडी केंद्रापासून लांब जाऊन अंगणवाडी केंद्र ओपन करत आहात, म्हणजे जिथं नेट आहे थोडं सहाशे पंचावन्न मीटरच्या बाहेर तुम्ही जात आहात आणि तिथं तुम्ही अंगणवाडी केंद्र ओपन करत आहात तर मग तुम्हाला शेवटचा पर्याय हा वापरावा लागेल. पण डायरेक्ट शेवटचा पर्याय हा फक्त ज्यांच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आणि थोडं ते सहाशे पंचावन्न मीटर म्हणजे त्याच्या आवाराच्या बाहेर जाऊन जर तुमचं नेट मिळत असेल तर तुम्हाला हा पर्याय वापरायचा आहे. असे चार पर्याय वापर, चारपैकी ज्याच्यात तुम्ही बसाल तो पर्याय तुम्हाला वापरायचा आहे आणि मगच तुमची अंगणवाडी केंद्र ओपन होणार आहे. लक्षात ठेवा, पहिला आहे रजा असेल तर, दुसरा मीटिंग, प्रशिक्षण किंवा कुठलंही ऑफिसचं काम कुठलंही, तर याच्यासाठी दुसरा पर्याय. तिसरं, तुमच्याकडे जर दुसऱ्या अंगणवाडीचं अतिरिक्त काम असेल तिथं तुम्ही गेला असाल तर ते येईल. आणि चौथं, तुमच्या अंगणवाडी केंद्रावर नेटवर्क तुमच्या अंगणवाडी सोडून दुसरीकडे आहे तर चौथं कारण आहे. ते एवढे चौथे लक्षात ठेवा आणि त्याच्यानंतर मग तुमची अंगणवाडी केंद्र ओपन होईल. ज्या चार कारणांपैकी ज्या कारणामध्ये तुम्ही बसाल तर त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरच तुमची अंगणवाडी केंद्र ओपन होणार आहे. म्हणून तुम्ही सरसगट नेटवर्कचा प्रॉब्लेम हा वारंवार जर तुम्ही दिला तर ते देखील लक्षात येऊ शकतं. आता लोकेशनमुळे सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर झालेल्या आहेत आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि माझं एक प्रामाणिक मत आहे, जर आपण प्रामाणिकपणे काम करतो, आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जर मुलं येतात, आपलं काम जर प्रॉपर असेल तर टेन्शन घ्यायची गरज अजिबात नाही. आणि मी स्वतः एक काम करणारी सेविका आहे, मी तुमच्यातलीच एक ताई आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. मी तुमच्यातलीच एक काम करणारी सेविका आहे, मी पण तेच काम करत आहे जे काम तुम्ही करत आहात. फक्त जे मला कळतं ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते. इथपर्यंत लक्षात आलं तर याच्यातलं तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी लोकेशन सेट केलं आणि अगदी पूर्वीप्रमाणे मग आपलं अंगणवाडी केंद्र ओपन करायचं. बघा, मी लोकेशन सेट केलं आणि पूर्वीप्रमाणे माझं अंगणवाडी केंद्र ओपन करायचं अगदी व्यवस्थितपणे आलं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आता पुढचं दाखव. मग त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्र ओपन झालं. मग ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार. आता आपल्याला नाश्ता आणि उपस्थितीचा फोटो काढायचा नाही, पण तुम्ही हा फोटो काढल्याशिवाय तुमचा नाश्ता नाश्ता आणि उपस्थिती ही भरली जाणार नाही, एवढं क्लिअर. त्याच्यामुळे आधी तुम्हाला जो ग्रुप फोटो आहे तो बालकांचा तो आधी काढायचा आहे आणि त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला लाभार्थ्यांची टिकमार्क करायची, एवढं लक्षात ठेवा. आता तुम्हाला मी फोटो कसा काढायचा आता हे दाखवते, हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी थोडं आहे, आज माझी देखील चूक झाली, तुमची देखील होणार, टेन्शन घेऊ नका. परंतु माणूस हा माणसामध्ये प्रगती हळूहळू होत जाते, सुधारणा होतात. मी सुद्धा काही गोष्टी शिकते, आधी स्वतः समजते आणि त्याच्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर आधी आता तुम्हाला फोटो कसा काढायचा तर याच्यावर क्लिक करायचं, सगळी मुलं येऊ द्या अंगणवाडी केंद्रामध्ये आणि त्याच्यानंतर हा ग्रुप फोटो घ्या आणि त्याच्यानंतर मग उपस्थिती नाश्ता आपल्याला भरायचा आहे. तर बघा जवळजवळ सकाळी आता कोणाचा टाईम कसा कोणाचा टाईम त्याच्यामुळे मी सांगत नाही, परंतु आपले अर्धा पाऊण तासामध्ये आपले सगळे मुलं अंगणवाडीत येऊन जातात. त्याच्यानंतर आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. मग आता आपण फोटोवर क्लिक केलेला आहे. बघा याच्यावर क्लिक केल्यानंतर मग या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. आता बघा इथे आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, म्हणजे इथं चित्र दिलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता हे चित्र दिलेलं आहे. अशा पद्धतीचा फोटो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे जास्त उंच मुलं असतील तर त्यांना मागं उभं करायचं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी उंच मुलं असतील म्हणजे कमी उंचीची त्यांना अशी सरळ उभी करायची आणि त्याच्यानंतर मग अगदी लहान व जे लहान आहेत बुटके त्यांना असं उभं करायचं. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला बालकांना उभं करायचंय उभं करायचं. माझी देखील आज चूक झाली, मी तुम्हाला परत परत सांगते, माणूस हा चुकणारा प्राणी, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण एक दोन दिवसात शिकून जाऊ, कारण की मी पण माझ्या अंगणवाडीत मदतनीस नसल्यामुळे आज मला देखील मुलांचा एवढा गोंधळ झाला आणि मुलं अजिबात हे होत नव्हती आणि त्याच्यामुळे आणि खूप साऱ्या ताईंचे फोन देखील येत होते, मला इतकं टेन्शन आलं आणि त्याच्यामध्ये माझा देखील आज फोटो चुकलेला आहे. परंतु मी तुम्हाला सांगते इथं आपल्याला त्यांनी सूचना दिलेली अगदी त्या पद्धतीने आपल्याला मुलांना उभं करायचंय, कारण की सगळी मुलं येत नाही. मला बऱ्याच ताईंचे कमेंट आले, माझे देखील मुलं काही मुलं कापली गेली, त्याच्यामुळे तुम्हाला पण सांगून देते की ह्या पद्धतीने आपल्याला मुलांना सरळ उभं करायचंय. सरळ उभं करा, टेन्शन घेऊ नका, अशी मुलांना उभी करा आणि समोरून फोटो काढा. आता मी पण आज स्वतः सेल्फी घेत होते, त्याच्यामुळे माझे पण मुलं आलेले नाहीत आणि त्याच्यामध्ये इथं दिलेलं आहे बघा, हे असं आपल्याला मुलांना उभं करायचंय. तर बघा इथं क्लॅरिटी बघा इथं दिलेलं आहे क्लॅरिटी म्हणजे पोरांचे जे चेहरे आहेत म्हणजे त्यांच्यावर जे उजेड आहे ते पण व्यवस्थित पाहिजे, अंधार नको, ही पहिली गोष्ट. तर मग अशी पोझिशन बघा ही इथं सूचना त्या दिलेल्या आहेत खाली. त्याच्यानंतर दुसरं आहे की आपल्याला बालकांचं म्हणजे ना बघा आता इथं चित्र दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्या चेहऱ्यावर अंधार नको, अंधार नको. त्याच्यानंतर ब्लरनेस, आता माझा देखील आज तसं झालेला आहे, म्हणजे क्लिअर फोटो दिसतो, समोरून फोटो काढा, आपण आलो नाही फोटोमध्ये तरी चालेल, म्हणजे जास्त दुरून पण अंतर घ्यायचं नाही, एकदम जवळून पण अगदी असं मीडियम साईजच्या मध्ये उभं राहून आपल्याला बालकांचा फोटो कॅप्चर करायचा आहे. आता तुम्हाला पुढे देखील दाखवते की फोटो व्यवस्थित आला आणि आपण परत कसा काढायचा ते पण तुम्हाला दाखवते. सगळे ऑप्शन आहेत, टेन्शन घेऊ नका, फक्त हे समजून घ्या. एकदाच व्हिडिओ मोठा होणार, एकदाच बघा आणि त्याच्यानंतर सगळे प्रॉब्लेम तुमचे हे दूर होणार आहेत. बघा इथं तिसरं ऑप्शन दिलेला आहे की आपल्याला फोटो शूट करत असताना अगदी व्यवस्थित मध्य अंतरात राहून मग आपल्याला त्याला शूट करायचा आहे, म्हणजे फोटो काढायचा आहे.
बघा हे अंतरचं दिलेलं आहे की अंतर जास्त लांब पण नाही, एकदम जवळ पण नाही, तर मध मीडियम अंतरामध्ये आपल्याला बालकांना अशा पद्धतीने उभा करून फोटो काढायचा आहे. हा एकच ग्रुप फोटो काढायचा आहे. आधी आपण गोलात बसून ॲक्टिव्हिटी घेताना, नाश्ता किंवा जेवण देताना असे फोटो काढत होतो आणि ते फोटो कॅप्चर होत होते. त्याच्यामुळे आता तसं करू नका, फक्त मुलांना शिस्तीमध्ये व्यवस्थित उभं करा. आता आज मी सांगते तुम्हाला की मदतनीस नसल्यामुळे माझे देखील तारांबळ उडाले आणि फोन पण इतके येत होते, तर माझा देखील आज फोटो चुकलेला आहे. परंतु आपण अशा पद्धतीने मुलांना, उंच मुलांना पहिले म्हणजे त्यांचे जे चेहरे आहेत ना, हे चेहरे दिसायला पाहिजे, तेवढं लक्षात ठेवा, एवढं आपल्याला फोटो काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर तर आपल्याला अशा पद्धतीने बालकांना उभं करून फोटो काढायचा आहे. आणि आता हे मुलं तुमच्या असे उभे झालेत, मग त्याच्यानंतर मग आपल्याला फोटो काढत असताना पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे ऑप्शन आल्यानंतर पुढे जावर क्लिक करा. बघा हे जे ऑप्शन आहे पुढे जा, याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतरच मग तुम्हाला जे ऑप्शन आहे फोटो काढायचं ते ऑप्शन अशा पद्धतीचं ओपन होणार. बघा मी देखील तुम्हाला सांगते की मी देखील सेल्फी आज काढत होती आणि सेल्फीच्या याच्यामध्ये माझा देखील प्रॉब्लेम झालेला आहे. हे जे आपलं गोल दिसतंय याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. आता मी सेल्फी घेत होती, मी बसून मुलांचे फोटो काढत होती, तुम्ही बघू शकता व्यवस्थित फोटो आलेला नाही, मी परत काढलेला आहे, परंतु तुम्हाला ते पण सांगते. मग आपल्याला फोटो कॅप्चर करण्यासाठी जे गोल राऊंड आहे तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा त्याच्यानंतर माझा फोटो काढला गेलेला आहे. तुम्हाला वाटल्यास मी झूम करून दाखवते. बघा कशा पद्धतीने मी केलं, पण माझ्या मुलाने पण सावडा गोंधळ केलेला आहे. मी सेल्फी काढत होती, बघा तुम्ही साईडला मला बघू शकता, ही माझी गुलाबी साडी दिसत आहे. बघा अशा पद्धतीने माझा देखील फोटो पाहिजे तसा आला नाही, कारण मुलं मुलांजवळ मी स्वतः पाहिजे होती आणि समोरून मदतनीस ताईने फोटो घेतला असता किंवा तिला उभं करून मी फोटो काढला असता, पण तसं काही झालेलं नाही. तर तुम्ही बघू शकता माझे देखील ह्या बाजूचे जे मुलं आहेत, तर माझी ह्या बाजूची मुलं, इकडच्या बाजूची मुलं माझी कापली गेली आहेत. बघा ह्या बाजूला माझी मुलं आहेत. तुम्ही जर व्यवस्थित फोटो पाहिला तर बघू शकता की माझी इकडच्या बाजूचे मुलं हे कापली गेलेली आहेत. तर मी याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मुलांना आता ह्याच पोझिशनमध्ये बघा आता मी कसं उभं करायला पाहिजे होतं की इथं हाईटनुसार मुलांना, मोठ्या मुलांना त्याच्या असं व्यवस्थित चार चार म्हणजे मागे सहा मुलांना, त्याच्यानंतर पाच मुलांना, चार, तीन आणि दोन, काही एकवीस मुलं होते माझ्या अंगणवाडीमध्ये. तर अशा पद्धतीने मी फोटो घ्यायला पाहिजे होता, पण माझे पंधरा पण मुलं दिसत नाही. तर असं आपलं देखील झालं असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे एक लक्षात ठेवायचं. आता व्हिडिओवर माझं असं झालं तर पुन्हा फोटो काढावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग परत आपण व्यवस्थित फोटो काढायचा, त्याच्यामुळे घाबरघाई करायची नाही, व्यवस्थित फोटो काढा आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला नेहमीप्रमाणे इथं सबमिट करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला परत परत सांगते की माझी देखील चूक झाली, प्रत्येकाची चूक होऊ शकते. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज आलं, children group photo save successfully, म्हणजे तुमचा हा फोटो सेव्ह झालेला आहे, स्टोअर झालेला आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग तुमचा फोटो हा मुलांचा सेव्ह होऊन जातो अशा पद्धतीने. तर आपल्याला अशा पद्धतीने बालकांचे फोटो काढून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने बालकांचा फोटो काढून झाल्यानंतर आता तो फोटो कॅप्चर झाला. मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं रोजची उपस्थिती, नाश्ता, मग कॉलम आपोआप ओपन होतात, ते भरून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं तीन ते सहामध्ये जाऊन आपल्याला गरम ताजा आहार पण भरून घ्यायचा आहे. आणि गरम ताजा आहार भरून झाल्यानंतर मग आपल्याला ज्या इथं ॲक्टिव्हिटी आहेत म्हणजे ई सी सी लर्निंग, तर हे आधी भरून घ्यायचं आहे. इथं तीन किंवा दोन रोजच्या ॲक्टिव्हिटी असतात, ज्या पी डी एफ फॉर्ममध्ये आहेत त्याच भरल्या जातात आणि पी डी एफ फॉर्मच्याच भरा. जे व्हिडिओ आहेत त्याचं भरलं जात नाही, त्याच्यामुळे फक्त पी डी एफ शब्द वाचायचा आणि तेच आपल्याला भरायचे. ॲक्टिव्हिटी जर आपण सगळ्या करता आल्या तर सगळ्या घ्या, परंतु ॲप्लिकेशनमध्ये मात्र आपल्याला इथं तीन किंवा दोन ह्या रोजच्या नोंदवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ॲक्टिव्हिटी हे शेवटच्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. दोन ॲक्टिव्हिटी इथल्या नोंदवायच्या आहेत आणि मग आपल्याला डेली ट्रॅकरचा फॉर्म सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता तुम्हाला डेली ट्रॅकर ह्या पद्धतीनं भरायचे. ज्यांचं लोकेशन अंगणवाडी केंद्रामध्ये सेट केलेलं आहे त्यांना कुठलीच अडचण येणार नाही, परंतु लोकेशन म्हणजे तुम्ही अंगणवाडी केंद्रातच आहात, लोकेशन सेट आहे तर तुम्ही आरामात डेली ट्रॅकर भरू शकता. परंतु तुम्ही जरी लोकेशन अंगणवाडी केंद्रात सेट केलं आणि आपल्याला आपल्या रजा असेल तर आपल्याला सुट्टी घ्यायची, म्हणजे रजेचं पहिल्या नंबरचं कॉलम तुम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर जर तुम्ही ऑफिसच्या कामाला गेला असाल तर मात्र नक्कीच तुम्हाला तिथं ऑफिशियल ऑन ड्युटी टाकून आपल्याला डेली ट्रॅकर हे भरून घ्यायचं आहे. कारण की अंगणवाडी ओपन करणं आणि ते ते आपल्याला अहवाल आपलं जे रोजचं काम आहे ते भरणं हे आपल्याला करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ते काम करू शकता. आता मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगितलं, किंवा अजून एकदा जर कुठली आमची मीटिंग काही निघालं तर आमचं सोमवारी प्रशिक्षण आहे. तुम्हाला जर वाटलं की ताई तसं पण करून भरून दाखवा तर मी नक्कीच डेली ट्रॅकरमध्ये ते भरून दाखवेल. फक्त त्यासाठी तुमच्या कमेंट अपेक्षित आहे. ताईंनो अजिबात घाबरू नका, फोटो नेहमीसारखाच कॅप्चर करायचा, फक्त तो फोटो घेण्याची दिशा बदललेली आहे एवढंच मी तुम्हाला सांगेल. आपण प्रामाणिकपणे काम करणारे कर्मचारी आहोत, त्याच्यामुळे काम करत राहा एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं काम आहे. चुकीचं मी कुठली गोष्ट सांगत नाही, जे मला वाटतं ते मी प्रामाणिकपणे सांगत असते. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच घ्या आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं जर केलं तर आपलं काम नक्कीच चांगलं होणार आहे. मात्र तुमच्या कमेंट त्यासाठी येणं अपेक्षित आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.